तर इथं जे माप आहे चाळीस साईजसाठी बघा, उंची साडे चौदा इंच आहे आणि छाती जी आहे ती चाळीस इंच आहे, कमर चौतीस इंच आहे, बाही जी आहे ती सहा नऊ इंचाची आहे, एल्बो बाही आहे नऊ इंचाची आणि डिझाईन पण तयार करायची आहे. आणि दंडघेर जो आहे तो तेरा इंच आहे आणि मागचा गळा जो आहे तो साडेचार इंच आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं इथं बघा एकाच कस्टमरांचे ब्लाऊज आहे हे, एवढे पण शिवायचे आहेत, पण मी एकच ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि इथं जो ब्लाऊज आहे नऊ इंचाची बाही आहे आणि हा जो आहे ताग्यातला ब्लाऊज पीस आहे रेड कलरचा आणि अस्तर पण जे आहे मी ताग्यामधूनच फाडून आणलेलं आहे आणि अस्तर जे आहे ते नऊ नव्वद सेंटीमीटरचा आणलेला आहे आणि ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण एक मीटरचा आहे. तर मग चला सर्वात पहिलं ब्लाऊज जो आहे अस्तर जे आहे ते आपल्याला इथं सर्वात पहिलं मी पाठीमागचा जो पार्ट आहे तो अस्तरवरती कट करणार आहे आणि बाकीचे सर्व पार्ट जे आहेत ते पेपरवरती कट करणार आहे. तर इथं सर्वात पहिलं जो आपला खालचा अस्तर आहे ते एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे काय होईल तर पेपर पण आपला वाचन कटिंग करण्यासाठी पाठीमागच्या पार्ट आपण डायरेक्ट अस्तरवरतीच कटिंग करून घेऊ. तर इथं जी उंची आहे ती साडे चौदा इंच आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे साडे पंधरा इंचावर मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं शोल्डर जे आहे ते घ्यायचं आहे बघा पावणे सहा इंच. डीप गळा आहे त्याच्यामुळे मी पावणे सहा इंच घेते, जर गळावरती असेल तुमचा तर सहा इंचाचं शोल्डर घ्या. तर इथं मोंढा उंची जी आहे ती सुद्धा मी इथं सहा इंचाची घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपला छातीचा चौथा भाग टाकायचा, तर छातीचा चौथा भाग दहा इंच येतो आणि त्याच्यानंतर आपण दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. दीड इंच ठेवलं तरी पण चालेल. तर मी इथं दोन इंच जे आहे ते मी कंपल्सरी प्रत्येक याच्यामध्ये ठेवत असते शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने आपला इथं पाठीमागचा पार्ट बघा या पद्धतीने काढून घेतला. दीड इंचाचा जो आहे जो मोंढा काढून घ्यायचा दीड इंचाचा आणि इथं गोल राऊंड शेप मारून घ्यायचा. तर आपला पाठीमागचा पार्ट इथं तयार झाला. तर इथं आपण आता सर्वात पहिलं जे आहे इथं कटिंग करून घेऊ. तर गळा जो आहे तो आपण डायरेक्ट स्टिचिंग करतानाच काढून घेऊ. तर हे बघा आपला इथं पाठीमागचा पार्ट जो आहे तो इथं कट झालेला आहे. तर आपण इथं आता पेपर घ्यायचा आहे, फ्रंटचा पार्ट कट करायचा आहे आपल्याला. तर इथं आपण डायरेक्ट अस्तरवरती पण कट करू शकतो, पण मग कापडा कापड वाया घालण्यापेक्षा आपण इथं अगोदर पेपरवरती कटिंग करून घेऊ. त्याच्यानंतर हे जे पार्ट आहेत ते आपण पुढच्या तर खालच्या साईडने आपण एक इंच जे आहे ते सोडून देऊ, म्हणजे आपल्याला योगपट्टी जी आहे ती वाढवावी लागते खालून. तर मग आपण अगोदरच एक इंच जे आहे खालच्या साईडने सोडून देऊ, म्हणजे नंतरून जे आहे ती योगपट्टी आपल्याला वेगळी कट करण्याची गरज पडणार नाही. तर इथं बघा जसं आपला पाठीमागचा पार्ट आहे सेम टू सेम तसंच इथं आपण हे सर्वात पहिलं आखून घेऊ, मार्किंग करून घेऊ हे. तर आपण हे जसेच्या तसं आखून घेतलं. पाठीमागचा पार्ट जो आहे तो आपण साईडला ठेवून देऊ आता. तर इथं सर्वात पहिलं जे आहे आपण इथं गळा काढून घेऊ पुढचा. तर हे बघा इथं अडीच इंचाचा गळाची गळा रुंदी ठेवू आपण इथं. त्याच्यानंतर आपला पुढचा गळा जो आहे तो आहे साडेसहा इंच. इथं कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढा घ्यायचा तेवढा तुम्ही इथं घेऊ शकता. सात इंच खाली आवडत असेल गळा तर सात इंच साडेसात इंच सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण इथं अडीच इंचावरती बॉक्स आखून घेऊ आणि इथं आपल्याला कटोरीचा ब्लाऊज आहे तर आपण इथं शेप देऊन घेऊ गोल आकार गळ्याचा या पद्धतीने. आता इथं बघायचं आपण जो मोंढा इथं घेतलेला आहे तो बॅक साईडचा काढून घेतला होता. तर आपण इथं आतला मोंढा आपल्याला घ्यावा लागल, म्हणजे आपल्याला झोळ वगैरे पडणार नाही ब्लाऊज मध्ये. तर इथं जे आहे इथं मी बॉक्स काढून घेते हा. त्याच्यानंतर आपण आतल्या साईडनी जो आहे इथं अर्धा इंचाने डाऊन करून घेते सर्वात पहिलं. ही ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे काय होईल तर जर मोंढ्यामध्ये झोळ वगैरे पडत असेल तुमच्या तर ब्लाऊजला अजिबात झोळ वगैरे पडणार नाही. आणि हे बघा इथून आपण एक इंच एक इंच तर हे चाळीस साईज आहे त्याच्यामुळे मी इथं सव्वा इंचावरती काय करते गोल राऊंड शेप मारून घेते. तर हा आपला फ्रंट पार्ट साठी आपण करतोय, तर हा बॅक साईड घ्यायचं नाही, आपण ते कट करून घेतलेला आहे पाठीमागचा पार्ट या पद्धतीने. तर आपण इथं डाऊन करून घेतला आपला एक फ्रंट साईडचा मोंढा. तर आपला पुढचा पण गळा झाला. तर आपण इथं सर्वात पहिला आता योगपट्टी जी आहे ती अडीच इंचावरती मार्किंग करून घेऊ. तर जे एक इंच सोडलेलं आहे ते खालच्या साईडनी सोडून द्यायचं आहे, ते आपल्या ह्या अडीच इंचामध्ये नाही धरायचं. तर बघा इथून धरलेलं आहे मी, इथून अडीच इंचावरती आपली योगपट्टी जी आहे ती काढून घ्यायची आणि एक सरळ रेष मारून घेते. त्याच्यानंतर पाऊण इंचानी आपण शेप देऊन घेऊ योगपट्टीला.
तर या पद्धतीने आता योगपट्टी पण आपली झालेली आहे काढून. तर इथं थोडा गोल आकार द्यायचा आहे छानपैकी, म्हणजे जास्त स्ट्रेट मध्ये नाही आलं पाहिजे, तर थोडासा गोल आकार सुद्धा योगपट्टीला जो आहे तो आला पाहिजे. कटोरीला सुद्धा खालून छानपैकी छान दिसतं. मग आता इथं आपली कटोरी घ्यायची आहे बघा आपल्याला. तर आता इथं कटोरी किती घ्यायची हे बघा. आता इथं आपली कटोरी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे चाळीस साईजसाठी सहा इंच. सहा इंचाची कटोरीवर मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर वरच्या साईडला पण मी एक चाळीस सहा इंचापर्यंत मार्किंग करून या पद्धतीने सरळ रेष मारून घेतली. आता इथं आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर कटोरीचा शेप जो आहे तो कसा द्यायचा, तर हे बघा आपण इथून मी जे आहे इथं दीड इंचापासून बघा वरतून इथून मोजलं, दीड इंचापासून शेप देऊन घेते मी आता. आणि आता इथं आपण शेप देऊन घेऊ कटोरीला. तर या पद्धतीने इथं आपलं मार्किंग जे आहे ते संपूर्ण झालेलं आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर आपल्याला कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. आता इथं बघायचं आहे तर मी इथे एक इंच जे सोडलेलं आहे तर आपल्याला जे आहे इथं पाऊण इंचच लागतं खाली, पण मी जे आहे ते एक इंच सोडलेलं आहे. जर तुमचं कापड कमी जास्त होत असेल कटिंगमध्ये स्टिचिंगमध्ये तर मग एक इंच इथं खालच्या साईडनी सोडून द्यायचं आहे. इथं मी सर्वात पहिलं हे संपूर्ण कट करून टाकते. कट करून तर हे बघा आपण इथं सर्व पॅटर्न जे आहे ते वेगवेगळे करून घेतलेले आहेत. तर ही आपली साईड फिटिंग आहे, योगपट्टी आहे आणि कटोरी. आता सर्वात पहिलं आपण सर्वात पहिलं कटोरी वाढून घेऊ. तर कटोरीसाठी मी एक वेगळा पेपर घेतला बघा. आता ही कटोरी जी आहे ती सर्वात पहिलं जशीच्या तशी आपण वेगळ्या पेपरवरती कट करून घेऊ. आता इथं बघायचं आहे तर हे बघा आपण सर्वात पहिलं ह्या कटोरीचं सेंटर काढून घ्यायचा. तर हे बघा आपण ज्या वेळेस जे फर फ्रंट पार्ट वरती जे आहे आपण इथं कटोरीचं माप टाकलं सहा इंच, पण ज्यावेळेस आपण ही कटिंग केली त्यावेळेस ही भरलेली आहे सव्वा सहा इंच, कारण की आपण योगपट्टीपासून शेप दिला होता तिला आणि मग ती थोडीशी कमी जास्त भरू शकते. तर हे बघा इथं आपल्याला याचा मधला सेंटर काढून घ्यायचा.
हा मधला सेंटर काढल्यानंतर काय करायचं तर बघा ह्या साईडनी जे आहे आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. तर एकदम सेम आणि एक सारखं आलं पाहिजे. ह्या साईडनी बघा दीड इंच आणि ह्या साईडनी सुद्धा दीड इंच जे आहे इथं वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे खालच्या साईडला जे आहे बघा आपण जे इथं खालच्या साईडनी दीड इंच वाढवतो ते इथं थोडं तुम्ही काय करा पावणे दोन इंचानी वाढवून घ्या आणि वरच्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच. आता हे पॉइंट आपण जोडून घ्यायचे एवढे पण. आता कटोरीला व्यवस्थित शेप देऊन घेऊ आपण. तर हे बघा आपली कटोरी जी आहे किती छान निघलेली आहे चाळीस साईजसाठी. तर मला याच्या पुढचा जो आहे चौवेचाळीस साईजचा सुद्धा ब्लाऊज आलेला आहे, तर मी तो सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करेन. चौवेचाळीस साईजच्या छातीचा ब्लाऊज आलेला आहे आणि त्याची सुद्धा मी संपूर्ण कटिंग स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर तिथे मी तुम्हाला कटोरीचा टक्स किती घ्यायचा ते सुद्धा सांगणार आहे. तर ही कटोरी आपण इथं कट करून घेऊ. तर हे बघा आपली चाळीस साईजची कटोरी जी आहे इथं संपूर्ण आपण इथं कट करून घेतलेली आहे. तर हे बघा आता आपण हे जे पॅटर्न आहेत हे आपण आता अस्तरवरती ठेवून कट करायचे आहे. तर हे बघा आता इथं एका ताईचा जो प्रश्न होता तो म्हणजे की ताई आम्ही इथं जे आहे इथं मधला सेंटर वर धरल्यानंतर इथं साईडनी जे आहे काप आपला पेपर जो आहे तो कमी जास्त होतो. हे बघा तर हे जे आहे थोडंसं आपल्याकडून काय होतं तर माप घेण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होतं. तर या पद्धतीने जे आहे थोडंसं एक रेष इतकं कमी जास्त होऊ शकतं, तर टेन्शन नाही घ्यायचं. तर या पद्धतीने जे आहे मध्ये से असं फोल्ड करायचं आणि झालंच थोडंसं कमी जास्त एक रेषे इतकं, तर ते आपण जे आहे इथं व्यवस्थित शेप देऊन कट करून घ्यायचं. बाकी इथं कुठेही काहीच करायचं नाही. तर या पद्धतीने जे आहे आपली इथं कटोरी निघलेली आहे. आपण अस्तरवरती ठेवून घेऊ आता.
तर इथं अस्तरवरती जे आहे सर्वात पहिलं साईड फिटिंगचं माप जे आहे ते ठेवून घ्यायचं. बघा या पद्धतीने. तर आपण हे आखून आणि घ्यायचं याला. तर आपण साईड फिटिंगचं जे पार्ट आहे इथं आखून घेतलेलं आहे. आता आपण ह्या साईडनी कटोरी जी आहे ती इथं या पद्धतीने तिरकी ठेवायची आहे. मी तुम्हाला कायम सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये कटोरी जी आहे ती तिरकी ठेवायची आहे. तुम्ही कशी ठेवशाल तर कशी पण ठेवा, पण बघा अशी तिरकी ठेवा. तर हे बघा आपली इथं कटोरी जी आहे ती आपण काढून घेतलेली आहे. तर चाळीस साईजचं हे आपलं सर्व पॅटर्न इथं झालेलं आहे. तर आपण हे काय करायचं आहे तर कट करून घ्यायचं आणि मी तुम्हाला आता डायरेक्ट कट करूनच दाखवते. हे बघा आता इथं जे आहे योगपट्टी जशी आपण इथं घेतलेली आहे तशी सेम टू सेम तशीच्या तशीच इथं काढून घ्यायची. तर आपण एक इंच जे आहे खालच्या साईडनी वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे इथं कुठं पण कमी जास्त काहीच करायचं नाही योगपट्टीला. पेपरवर कटिंग करतानाच आपण काय केलं तर वाढून घेतलं तिला. तर हे बघ योगपट्टी सुद्धा आपण इथं काढली आणि इथं खालच्या साईडला हे जे आहे दोन्ही पॅटर्न इथं ठेवलेले आहेत. तर इथं जे आहे आपण संपूर्ण पॅटर्न जे आहेत ते इथं कटिंग करून घेतलेले आहेत. हे बघा तर इथं बघा आता कटिंग केल्यानंतर इथं जे आपण जे आहे इथं हे असं लावून बघायचं आणि त्याच्यानंतर आपलं इथं एक इंच अंतर सुटतंय का बघायचं. तर ते आपलं सुटलं पाहिजे किंवा जास्त झालं म्हणून घाबरायचं नाही. तर हे बघा इथं एक इंच जे आहे सुटलं पाहिजे, त्यावेळेसच आपला जो कटोरीचा पॉइंट आहे तो आपला इथं निघणार आहे. तो कसा, तर हे बघा ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्यावेळेस हा कटोरीचा सेंटर बरोबर जो आहे तो एका लाईनीमध्ये येतो आणि त्यावेळेस आपली कटोरी जी आहे ती अतिशय छान आणि एकसारखी एका लाईनीमध्ये जो आहे कटोरीचा पॉइंट आहे टक्स पॉइंट तो व्यवस्थित बसतो. तर त्याच्यासाठी जे आहे इथं एक इंच जे आहे ते आपलं इथलं सुटलं पाहिजे. तर याच पद्धतीने आता हे सर्व पॅटर्न जे आहे इथं कट करून घेतले. तर आता राहिलेली आहे बाही.
तर बाही मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नऊ इंचाची बाही आहे आणि मग आपल्याला घ्यावा लागणार आहे दहा इंच. हे बघा, आणि हे जे अस्तर होतं हे संपूर्ण मी नव्वद सेंटीमीटरचं घेतलेलं होतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं. तर चाळीस साईजसाठी किती अस्तर लागतं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल. जर हाफ बाही असेल तर तरी पण नव्वदच घ्यावा लागेल, कारण की जे आहे इथं संपूर्ण पॅटर्न आहे ते मोकळे बसले पाहिजेत, किंवा जर तुमच्या ॲडजस्ट करता येत असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर मग पंच्याऐंशीचं आणलं तरी पण चालेल. पण जर अशी तुम्हाला लांब बाही घ्यायची असेल तर तुम्हाला नव्वद सेंटीमीटरचं जे आहे अस्तर आणावं लागेल. याच्यापेक्षा मोठी बाही घ्यायची असेल अकरा इंचाची, बारा इंचाची, तर तुम्हाला इथं अस्तर जे आहे ते एक मीटर संपूर्ण आणावं लागणार आहे. आता इथं दहा इंचाची बाही आहे बघा, आणि एकदम बरोबर आपलं इथं अस्तर जे आहे इथं पुरलेलं आहे. आता इथं दहा इंचावरती मार्किंग करून घेते सर्वात पहिलं. तर आपल्याला इथं दंडघेर टाकायचा आहे. तर दंडघेर जो होता तो साडे तेरा इंच होता, म्हणजेच साडे साडे तेरा इंच होता. तर साडे तेरा इंचाचं निम्म किती येतं, तर हे बघा पावणे सात इंच येतं. तर आपण इथं पावणे सात इंचावरती मार्किंग करून घेऊ. आता हे पुढं जे आहे एवढं शिलाई मार्जिन राहतंय पुढं, हे बघा दीड इंचाचं शिलाई मार्जिन राहतं. तर इकडे जे आहे मोंढ्यामध्ये आपल्याला जोड वगैरे देता येईल. तर इथून जे आहे दहा इंच मोजून घ्यायचं आणि खालच्या साईडनी जे आहे इथं पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथून जे आहे इथं शेप देऊन घ्यायचा आपला बाहीचा आणि ह्या पॉइंटवर नेऊन जोडून द्यायचा. तर आपली इथं बाही जी आहे इथं तयार होऊन जाईल आणि आतला पण मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा. तर इथं आपल्याला जोड द्यावा लागणार आहे मोंढ्यामध्ये. तर हे बघा आता इथं जे आहे इथं जो कोणा निघलेला आहे तर आपण हा खोल भाग जो आहे तो आपण ह्या साईडला काढून घेऊ, म्हणजे तो कोणा जो आहे तो इथं निघून जाईल. तर बघा या पद्धतीने. तर आपण आता ब्लाऊज पीसवर याची कटिंग करून घेऊ.
तर या पद्धतीने आपण सर्व पॅटर्न जे आहेत ते याच्यावरती ठेवून कटिंग करून घेऊ. तर हे बघा, इथं सर्व पॅटर्न जे आहेत ते आपण इथं कटिंग करून घेतलेले आहेत. हे बघा, आणि छानपैकी जे आहे इथं कटिंग झालेली आहे. अस्तर जर तुमचं गोळा झालेला असेल किंवा ब्लाऊज पीस गोळा असेल तर प्लीज त्याला थोडीशी इस्त्री मारून घ्या. खूप छान अशी ब्लाऊजला फिनिशिंग सुद्धा येईल आणि ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला फ्रेश वाटण, कंटाळा वगैरे येणार नाही. तर हे बघा, आता इथं आपण संपूर्ण जे आहे कटिंग करून घेतलेली आहे. बघा, क्रॉस पट्टी, बाही, त्याच्यानंतर ही आपली योक पट्टी, त्याच्यानंतर कटोरी, हे बघा, त्याच्यानंतर आपला हा पाठीमागचा.